गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, आज बघा किती छान वातावरण आहे. आकाश एकदम प्रसन्न वाटते. आकाश प्रसन्न आहे म्हणून आज पोटालाही काहीतरी प्रसन्न भोजन लागेलच ना, म्हणून मी घेतले काजू. काजू थोडे भिजवायला ठेवले आणि बाकीचे काजूची मी पेस्ट करून घेतली. आणि एका याच्यामध्ये मी टाकले टोमॅटो बॉईल करायला आणि दुसरीकडे मी कट करून घेतले पनीर. या साईडचे पनीर पाहून तुम्हाला कळलंच असेल की आज पनीरची भाजी आहे. तर पनीरची भाजी वेगळ्या पद्धतीने करायची आहे म्हणून पनीरवर टाकते आहे हळद, त्यानंतर थोडंसं टाकते आहे मिरची पावडर, थोडा गरम मसाला टाकूयात आणि हा कांदा लसूण मसाला थोडा ॲड करूयात आणि छान या पनीरला एकत्र करून घेऊयात. आणि एकत्र केल्यानंतर एका कढईमध्ये घ्यायचं आपल्याला तेल आणि हे सगळं एकत्र केलेलं पनीर आहे हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे छान फ्राय आणि सोनेरी रंग येईपर्यंत छान असं आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. काजूची पेस्ट आपण एका वाटीमध्ये अशी काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये थोडं तेल टाकूयात आणि त्यात कांदा टाकून छान फ्राय करून घेऊयात. दुसरीकडे आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घेऊयात आणि त्यात थोडं आलं टाकूयात. छान पेस्ट झाल्यानंतर त्याच कढईमध्ये आपण ही पेस्ट ॲड करून छान असं एकत्र करून घेऊयात. एकत्र केल्यानंतर त्याला तेल सुटेपर्यंत छान असं होऊ देऊयात. चांगलं खूप वेळपर्यंत असं परतवून आणि छान तेल सुटेपर्यंत हे होऊ देऊयात. हे झाल्यानंतर यात टाकूयात आपण हळद, तिखट, त्यानंतर गरम मसाला, तुम्हाला आवडत असणारे मसाले टाका. त्यानंतर आपला पनीर मसाला असेल तर तो तुम्ही याच्यामध्ये ॲड करूयात आणि ॲड करून हे छान असं मिक्स होऊ देऊयात आणि त्यावर ठेवूयात आपण 5 मिनिटासाठी, 2-1 मिनिटासाठी झाकण ठेवा. त्यानंतर झाकण काढल्यानंतर याला या पद्धतीनं असं तेल सुटलं आहे म्हणजे हे झालेलं आहे. यामध्ये मी काजूची पेस्टसुद्धा ॲड केली होती. इकडे मी पोळ्यांची तयारीसुद्धा केली. या साईडला बघा आपलं पनीरचे तुकडे आपण यामध्ये ॲड करून घेऊया. पनीरचे तुकडे ॲड केल्यानंतर या पद्धतीने एकत्र करून घेऊयात आणि 5 मिनिटासाठी झाकण ठेवूयात. झाकण काढल्यानंतर आपली ही पनीरची भाजी बघा किती छान अशी तयार आहे. ही तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता, ऑफिसच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. त्यानंतर लहान मुलांच्या टिफिनच्या डब्यामध्ये थोडेसे मनुके टाकून हे छान असे होऊ दिले ना तर छान अशी याला एक स्वीटनेस येते आणि हे मुलं छान पद्धतीने खातात.